नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 2 जुलै 2025. आज राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील या 16 जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकणातील पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर 1 ते 2 ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजासहित मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून संपूर्ण मराठवाड्यातच पुढील आजपासून 3 दिवस पावसाचा जोर हलक्या प्रमाणात का होईना पण कायम राहील. तर विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्राचे विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी वर्तवलेली आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.